जेव्हा माझ्याकडे धक्का स्टार्ट फियाट होती, त्यावेळेला मी मर्सिडीजची टेस्ट ड्राईव्ह घेतली होती. मला माझे मित्र हसले, मला म्हणाले, काय बोलतो तू, कसा? म्हटलं, तीन वर्षानंतर तो माझ्याकडे बघला आणि ह- बघितलं आणि हसला. मी म्हटलं, येस, आफ्टर थ्री इयर्स अकरा मेला मी गाडी घेईन. आणि खरं सांगतो, गेल्या वर्षी मी मर्सिडीज घेतली. आणि हे कशामुळे होतं माहितीये? कारण का मला माझे ड्रीम जागवतात. काम करावंसं कधी वाटतं? तुम्ही मला सांगा, इथे बरेच तरुण बसलेले आहेत, तुम्ही मला सांगा की तुम्हाला सकाळी व्यायामाला उठायचंय, अभ्यासाला उठायचंय, सकाळी पाचचा अलार्म लावलात, अलार्म वाजतो, तुम्ही किती लोक उठता? हा, म्हणजे काही लोक, आणि बाकीचे उठत नाही. त्यांनाही वाटतं की अभ्यास केला पाहिजे, त्यांनाही वाटतं मी काम केलं पाहिजे, नाही उठत. पण तुम्हाला दुसऱ्या दिवशी पिकनिकला जायचंय, अलार्म लावलेला नाहीये, किती लोक उठतात? सगळे. सी, गोलमध्ये ही मजा आहे.